एक रिक्वेस्ट आहे बरं का सगळ्यांना, थोडं शांत व्हा, थोडं शांत व्हा. हा.
आज दुपारच्या दरम्यान आबासाहेबांच्या या घरामध्ये समोरच्या प्रांगणामध्ये आजी एकट्या घरी होत्या आणि स्वयंपाक करणाऱ्या एक ताई आणि ऑफिसमध्ये काम करणारी दोन तीन मुलं घरी होती आणि समोरून जात असणाऱ्या रॅलीमध्ये एका अज्ञात व्यक्तीने बंगल्याच्या समोर दारूची बाटली फेकून चुकीचं निंदनीय कृत्य केलेलं आहे. तो कोण आहे, तो कोणत्या पक्षाचा आहे याचा पुरावा नसल्यामुळे कुणावरती आरोप करणं चुकीचं आहे. पण ही घटना खूप निंदनीय आहे. ज्या माणसाने स्वतःच्या आयुष्यामध्ये या तालुक्यातल्या आणि मतदारसंघातल्या आणि तमाम महाराष्ट्रातल्या गोरगरीब, दीनदलित, कष्टकरी बहुजन वर्गाचं प्रतिनिधित्व करत असताना स्वतःच्या कुटुंबाकडे न पाहता स्वतःच्या संसारावरती तुळशीपत्र ठेवून या तालुक्याची साठ पासष्ट वर्ष सेवा केली आणि अशा भ्याड कृत्याचा आम्ही सर्वजण निषेध करत आहोत. मला या तालुक्यातल्या सर्व नेते मंडळींनी सुद्धा फोन करून या निंदनीय गोष्टीची चौकशी केली आणि त्यांनी सांगितलं आम्ही आपल्या सोबत आहोत. आमची त्या कृत्य करणाऱ्या अज्ञात व्यक्तीला विनंती आहे की स्वर्गीय आबासाहेबांनी हा तालुका साठ वर्ष शांततेत ठेवण्यासाठी अहोरात्र कष्ट घेतलं. भविष्य काळामध्ये त्या व्यक्तीकडून असं कृत्य होऊ नये आणि प्रशासनालाही आमची विनंती असेल की जरी तो व्यक्ती सापडला तर त्याला या कुटुंबाचा एक सदस्य म्हणून कोणतीही शिक्षा करण्यात येऊ नये. त्याला समज देऊन भविष्यात त्याच्या हातून ते कृत्य होणार नाही याची प्रशासकीय अधिकाऱ्यांनी दखल घ्यावी आणि आपल्या माध्यमातून या तालुक्यातल्या स्वर्गीय आबासाहेबांच्या विचारांनी प्रेरित झालेल्या आणि शेतकरी कामगार पक्षाच्या तमाम पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मतदार माता भगिनींना माझं आव्हान आहे, उद्याच्याला सर्वपक्षीय आपण सांगोला बंदची हाक दिलेली आहे आणि हा निषेध नोंदवत असताना आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं जे संविधान आहे आणि जो कायदा आहे त्या कायद्याच्या चौकटीमध्ये राहून आपण निषेध व्यक्त करायचा आहे. हा निषेध व्यक्त करत असताना तमाम माझ्या जीवाभावाच्या तरुण सहकाऱ्यांना विनंती आहे की कोणत्याही प्रकारचं चुकीचं कृत्य आपल्या हातून घडणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यावी. कारण स्वर्गीय आबासाहेबांच्या निधनानंतर आपल्या सर्वांच्या खांद्यावरती जबाबदारी आहे की आबासाहेबांनी जो विचार दिला आणि शांततेचा या तालुक्यातल्या गोरगरीब जनतेला संसार शांततेत करण्यासाठी अहोरात्र कष्ट घेतलं, त्याच पद्धतीनं तोच विचार जपण्याची आपल्या सर्वांच्या खांद्यावरती जबाबदारी आहे. आणि कुणाचंही नाव घेऊन, कुठल्याही पार्टीचं नाव घेऊन एखादा पुरावा नसताना कुणाची बदनामी करणं हे आबासाहेबांचा विचार नव्हता आणि आपल्याला कुणालाही शोभणार नाही. तर माझी आपल्या माध्यमातून सर्व माझ्या जीवाभावाच्या तरुण सहकाऱ्यांना आणि पक्षाच्या पदाधिकारी, कार्यकर्त्यांना आणि सोशल मीडियाच्या आमच्या टीमला विनंती आहे, कुठल्याही पक्षाचं, कुठल्याही व्यक्तीचं नाव घेऊन कुणाची बदनामी करू नये. आपल्याला जोपर्यंत पुरावे नसतात आपल्याकडे तोपर्यंत कुणावर टीका करणं, कुणाची बदनामी करणं हे कायद्याला धरून नसतं. तर परत एकदा या माझ्या तमाम तालुक्यातल्या आबासाहेबांच्या विचारांनी प्रेरित झालेल्या सर्व कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांना हात जोडून विनंती आहे की उद्याच्याला सांगोला बंदची हाक देत असताना जो आपण निषेध व्यक्त करणार आहोत तो कायद्याच्या चौकटीत राहून आणि शांततेत निषेध व्यक्त करायचा आहे.